नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. शिवसेनेचे Digras तहसील कार्यालयासमोर डफडे वाजवा आंदोलन. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीकरिता शिवसेनेने हे आंदोलन केले आहे. यवतमाळ जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना सरसकट अनुदान जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी जाहीर करा या मागणीकरिता आज दिनांक 23 सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने डफडे वाजवा आंदोलन तहसील कार्यालय Digras येथे केले. तहसील कार्यालय येथे शिवसैनिक शेतकरी मोठ्या संख्येने ठिय्या आंदोलन करीत डफडी वाजवून शासनाचे लक्ष वेधण्याकरिता घोषणा देत होते. तर अनेक शेतकऱ्यांनी शेतातील विदारक परिस्थितीचे वर्णन केले. उडीद, मूग पीक हातचे गेले, सोयाबीन, कपाशी जाणार, तरी पण यवतमाळ व वाशिम जिल्ह्यात शासन दुर्लक्ष करीत आहे. यवतमाळ जिल्ह्याला जर ओला दुष्काळ जाहीर न झाल्यास यापुढे मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षातर्फे आज या सरकारला झोपेतून उठण्यासाठी तहसील कार्यालयात आज डफडे वाजव आंदोलन करतो आहे. तरी हे झोपलेलं सरकार, हे बेशरम सरकार या डफड्याच्या आवाजाने हुशार होत नसेल तर याच्यानंतर आम्ही याच्यापेक्षा उग्र आंदोलन करणार आहे. याची कल्पना आपल्या सर्व जनतेला तर माहीतच आहे. आणि या संपूर्ण जिल्ह्यात या निसर्गाचा प्रकोप सुरू आहे, त्याच्याबद्दल हे सरकार कुठेही काही वक्तव्य, कुठेही काही कर्मचारी, कुठे काही पाहणीकरिता पाठवत नाही आहे. आज पराटी गेली, आज सोयाबीनही गेलं, बाकी इतर जे पीक होतं ते सुद्धा गेलं आहे. आज हा शेतकरी हवालदिल झालेला आहे. आम्हाला या सरकारला या आंदोलनामार्फत आज दाखवून द्यायचं आहे की तुम्ही आज हा यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळग्रस्त जाहीर करा आणि शेतकऱ्याची सरसकट अशी कर्जमाफी करा, हे आम्ही या आंदोलनामार्फत या सरकारला सांगतोय. पण आज या जिल्ह्याचे पालकमंत्री या जिल्ह्याकडे काही लक्ष न देता बस ते आपल्या मौज मजेत व्यस्त आहे. आणि मी एका असा व्हिडिओ पाहिला की त्या व्हिडिओत त्यांनी सरळ म्हणलं, काय जिथलं काय आपल्या तिथं जमू द्या, कोणत्या पक्षात कुठं राहायचं राहा, फक्त आपण आपलं जमवा. म्हणजे याच्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिला आहे का? या जनतेने निवडून दिलेला आहे का? आज सांगत फिरते पालकमंत्री की हा माझा कास्तकार आहे, मी कास्तकाराचा मुलगा आहे, पण एक शब्द काय अजून तर साहेब बोलले नाही, साहेब तर मला दिसले नाही. खता वापताना साहेब बांधावर जाते, पण आज त्या बांधावर गेले का? त्या कास्तकाराच्या वावरात पाणी आहे नाही आहे, पीक आहे. आता यायला वावराचे बांध नाही आहे का? इथं शासनाच्या योजना तरी हिरवे झेंडे दाखवते, आता कोणते झेंडे घेऊन गेले का त्या कास्तकाराच्या शेतात? अहो त्या कास्तकाराच्या शेतात झाले नाही, उभं राहिले जागा नाही. आज अशी परिस्थिती झालेली आहे. आज 5 महिने झाले पाऊस चालू आहे, कोणाचे डवरे नाही, काही फवारण्या नाही, काही नाही. बिचाऱ्या या कास्तकारानं या सावकाराकडून कर्ज काढलेलं आहे. आणि सावकार कोणाचे आहे? या सत्तेतल्या लोकांचे आहे. मोदीचे गुण गाते सावकार, 10% व्याज घेते सावकार, मोदी सरकारचे गुण गाते. त्याला माझा इकडे लुटलं तरी मोदीचा फोटो लावला की आपण वाचतोच आहे. हे सगळं अंधार सरकार आहे. या सरकारला जागा करण्यासाठी आम्ही इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी सांगितलेलं या सरकारला जागा करा. एवढे बाकीचे सत्तेतले लोक आहे, यायला नाही आठवलं का कास्तकार? यायला आठवत नाही काय? मताच्या वेळेस कसं कास्तकाराच्या घरी जाते का? ते स्वतः कास्तकार नाहीये का? सगळं धंदेवाले आहे का या पक्षातले लोक? याचाही कुठेतरी या सामान्य माणसाने विचार करायला पाहिजे. आज हे सरकार इंग्रजापेक्षाही खराब सरकार झालेलं आहे. जसं इंग्रजाच्या काळात जाती धर्मात भांडण लावून स्वतःची सत्ता स्थापन केली, तसंच हे सरकार आज स्थापन करताय. या समाजात भांडण, त्या समाजात भांडण, याचा निषेध करा, त्याचा निषेध करा. मधा मधात असं सोंग लावलं होतं या सरकारनं, महापुरुषाच्या बद्दल काहीतरी बोलायचं, काही वक्तव्य करायचं, कोणत्या फोटोला काळं फासायचं. म्हणजे हे सरकार काय घोळ करून राहिला त्याच्याकडे जनतेचं लक्ष नसते. या भानगडीत सामान्य माणूस पिसला जाते आणि सगळा मीडिया, पत्रकार हे लोक त्या आंदोलनाकडे, त्या त्या याच्याकडे लक्ष जाते. आणि का सरकार काय द्यायचे निर्णय घ्यायचे, काय धोरण ठरवायचे ते ठरवल्या जाते. सगळं ठरवल्यावर डबल काहीतरी सारवा सारव होते. महापुरुष झाले, महापुरुषाचे संपले. आता आता धर्माधर्मात, जाती जातीत आरक्षणासाठी भांडणं लावलेले आहे.
अहो काय करत आहे? अहो हेच कास्तकार, ज्या कास्तकाराला घेऊन तुम्ही आरक्षणासाठी लढून राहिले, अहो हेच कास्तकार आहे. अहो तुम्ही या सरकारला विनंती आहे की त्याच कास्तकारासाठी आज ते शेतात द्या, शेतात पहा काय पाणी आहे, काय परिस्थिती आहे. अहो ते कास्तकार जेव्हा ते शेतात पिकवल, पोटाले खाईल, तेव्हाच आरक्षणाच्या गोष्टी करल. अहो बगर खाता बगर पिता कोणी आरक्षणाच्या गोष्टी कराल का? आज खरी गरज जे आहे त्या जनतेला, तर आज त्याला पूर्ण संपूर्ण कर्जमाफी आणि झालेलं नुकसान भरपाई या दिल्यातच आली पाहिजे. आणि याच्याकडे सरकारनं थोडं लक्ष द्यायला पाहिजे. पण इथे सरकारला आज वेळ नाही आहे. सरकार कृषी मंत्री काय अलग बोलते, हे ते एक तर असं झालं भोसडीचं भाजप सरकार झालं, दोन बायका, एक इकडं ओढते एक तिकडं ओढते. हे काही काही दोन बायकाचा संसार काही कधी सुखी नसते. तुम्ही पाहिला का? एक बाई असली तर बराबर चालते. अरे पण दोन बायकाचा सरकार हे कधीच चांगलं चालू शकत नाही. आणि फक्त हे आपल्याला दाखवून राहिले आपण काय करतोय, हे आपलं रक्त पिऊन राहिलेले आहे. हे भाजप सरकार काय एवढं सोपं नाही आहे, नुसतं हिंदुत्वाच्या गोष्टी करते. अरे आम्ही काय कास्तकार का हिंदू नाही का? आमच्या ते हिंदूचं रक्त आहे. मग त्यावेळेस आम्ही काय, आम्ही मरून राहिलो, आज तुमचे हिंदू मरून नाही राहिले का? फक्त हिंदू मुसलमान म्हणलं की कटेंगे तो बटेंगे तलवारा गुप्त्या हेच दाखवता. पण आज सरकार जे ब्राह्मणी, मी आता ब्राह्मण आहो, मी शेतकरी आहे, रविभाऊ मराठा शेतकरी आहे, अक्रम आमचा ते मुस्लिम आहे ते शेतकरी आहे, याच्याकडे यायला काही लक्ष नाही आहे. फक्त जाती जाती धर्मात कशी तेढ निर्माण करायची आणि आपली खुर्ची कशी टिकून ठेवायची, आज याच्याकडे सर्वांचं लक्ष आहे.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशानुसार या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये या सरकारला जागा करण्याकरता आमचे लाडके जिल्हा अध्यक्ष प्रवीणजी शिंदे यांनी यवतमाळ येथे बैठक बोलावून प्रत्येक तहसीलवर या ठिकाणी डफडे वाजवा आणि या सरकारची झोप उडवा असा आदेश काढल्यानंतर सर्व शिवसैनिक या ठिकाणी हजर राहिले. बंधूंनो, आज कर्मचाऱ्याचा पगार 30% या ठिकाणी वाढलेला आहे, परंतु शेतकऱ्याचे काय हाल आहे? अहो, सोयाबीनची हालत तर इतकी खराब झालेली आहे. पहिलेच या कृषी केंद्रावाल्याकडून व्याजानं, उधारीनं, उधार पाधार करून शेतकऱ्यांना आपलं पेरणं केलं, परंतु फायदा काय झाला? निसर्गाचा कोप झाला. या निसर्गाचा कोप होऊन या ठिकाणी आज शेतकऱ्याची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे, पण सरकारला त्याचं काही घेणं देणं नाही आहे. ते आपले हेलिकॉप्टर मधून फिरत आहे, पंचनामे करत आहे, परंतु कशाचे पंचनामे करायला लागले?
जाती जातीत भानगडा लावण्याचं काम करत आहे. इकडं कुणबी मराठ्यांना चिवाळाचं, तिकडं बंजारा समाजांना चिवाळाचं, या ठिकाणी आदिवासी समाज एकीकडं, हे सर्व करत असताना तुम्हाला थोडीशी लाज काऊन नाही वाटत? अहो, ज्यांचं आंदोलन खरं असेल, ज्यांना आरक्षण लागत असेल त्यांना देऊन मोकळं करायचं. मोर्चे तुम्हीच काढायला लावता. शेतकऱ्याच्या बाबतीत मला सांगा, प्रत्येक वेळेस शेतकरी आपला कृषी केंद्रामधून बी बियाणं उधार घेतो, पिकवतो, परंतु मला सांगा, आपल्या शेतकऱ्याला मुंबई तरी नशिबात आहे का? अहो, मुंबई सोडा, नागपूर अधिवेशनात सुद्धा शेतकरी जात नाही. पण शेतकऱ्याच्या भरोश्यावर हे कृषी केंद्रवाले परदेश दौरे करतात आणि बोगस बियाणं देऊन शेतकऱ्याची दिशाभूल करतात. बंधूंनो, अशा शेतकऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे या ठिकाणी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.